नमस्कार, नाव Ganesh Ziman आणि मी सदानंद सरांच्या माध्यमातून, सदानंद सर चव्हाण सरांच्या माध्यमातून इकडे आलेलो आहे. तर ताईसाहेब खूप छान दिसत आहेत आणि बऱ्याच दिवसांनी त्यांना येणं झालं, काय प्रॉब्लेम्स होते. तर नमस्कार ताईसाहेब, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव स्मिता संतोष थळे.
थोडं मोठ्याने बोला.
स्मिता संतोष थळे.
अच्छा, आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहे?
मला हाताचे सांधे दुखणे, पायाचा गुडघा दुखणे आणि पायाच्या टाचा दुखत होत्या खूप.
अच्छा, किती वर्षापासून?
हां, एक एक दोन वर्ष झाले होते.
अच्छा,
हां, मी खूप उपचार केले पण काहीच त्याचा उपयोग झाला नाही आहे.
काय काय उपचार केले तुम्ही?
आहे.
ऑपरेशन वगैरे केलं होतं?
ऑपरेशन ते झालेलं आहे पायाच्या हाडाचं.
हाड वाढलं होतं म्हणून ऑपरेशन केलं होतं.
पण हां, आणि त्याच्यानंतर मी फिजिओथेरपिस्ट केली, आयुर्वेदिक दुसरे ट्रीटमेंट घेतली.
अच्छा. अच्छा,
पण काही त्याचा उपयोगच झाला नाही आहे, काहीच फरक पडला नाही.
ओके.
हां, आणि मग मी नंतर
ऑर्थो चालू.
हां.
हां, मग त्याच्यानंतर डॉक्टरची वगैरे औषधं केलेत. तर चव्हाण सर द्या.
हां, खूप केले.
त्यानंतर आपलं प्रोडक्ट घेतला तर ताईंनी ऑर्थोविटा आणि मल्टीविटा MN हे घेतल्यानंतर त्यांचा अफलातून रिझल्ट आला आणि तो त्यांच्याच तोंडून ऐकूया.
हो. हं.
तर हे घेतल्यानंतर काय काय असं फरक जाणवला?
माझ्या हातापायाचे सांधे दुखणे बंद झाले, पायाच्या टाचा दुखणे बंद झाले आणि मला पहिल्यापेक्षा जास्त एनर्जी आली. काम करण्यामध्ये मला उत्सुकता वाटायला लागली. नाहीतर मी पहिली अशी झोपूनच जास्त राहायचे, काम करायची इच्छा नाही व्हायची. पण आता मी सगळं काम व्यवस्थितपणे करते, चालणं फिरणं माझं व्यवस्थित चालू आहे. केवळ ह्या औषधामुळेच माझा हा रिझल्ट आलेला आहे.
वा वा. आणि पथ्य पण तुम्ही व्यवस्थित पाळताय.
हां.
अजूनपर्यंत मी असा व्यक्ती नाही बघितला जे खाण्यापिण्याचे पथ्य अगदी व्यवस्थित पाळतो, म्हणून याला खूप छान रिझल्ट आला.
हां.
किती दिवसात तुम्हाला रिझल्ट आला?
एक महिन्यातच पूर्ण.
एक महिन्यातच आला. पण अगोदर आपल्याला सुरुवातीला जो बरं वाटलं होतं ते किती दिवसामध्ये बरं वाटलं होतं ते?
हं. हां, ते 8 दिवसातच माझं दुखणं बंद झालं होतं.
8 दिवसातच दुखणं बंद झालं होता.
हां.
हे तुम्ही स्वतः सांगते ना.
हां.
अच्छा, तुम्ही लोकांना सजेशन काय द्याल की घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
हां, हे औषध घेतलंच पाहिजे तुम्ही. याने खूप म्हणजे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळणार आहेत या औषधामुळे.
Yes yes.
हं.
आत्तापर्यंत तुम्हाला याच्यामुळे कुठल्या गोष्टीचा साईड इफेक्ट झाला आहे का?
नाही, साईड इफेक्ट नाहीच आहे.
Very good.
याच्यामुळे पोट साफ होणं तर अगदी चांगलंच होते.
आणि आता तुम्ही लोकांना सजेशन पण द्यायला सुरुवात केली.
हो हो, मी सांग.
अच्छा, आज तारीख काय आहे?
आज तारीख 12.
12 फेब्रुवारी 2025.
12 फेब्रुवारी. हं.
आणि आपण आता सुरुवात आहे म्हणजे किती 3 ते 7 दिवसामध्ये फरक आला.
हां.
Okay okay, thank you. तुम्हाला 3 ते 4 महिन्याचा कोर्स करायचाच आहे, ठीक आहे ना?
हां.
आणि नंतर आपण बघूया काय करूया.
Okay, thank you.
Thank you, thank you very much.